नमस्कार मित्रांनो, शालार्थ पगार बिल माहे ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे जे बिल असणार आहे हे रिजनरेट असणार आहे, कारण हे बिल अगोदर तयार करण्यात आलेलं होतं, परंतु शासनाकडून जो महागाई भत्ता 2% वाढीव करण्यात आलेला आहे त्याची थकबाकी यामध्ये आता ऍड करायची आहे. त्यासाठी हे बिल आता रिजेक्ट झालेलं आहे मित्रांनो. आणि आता आपण जे बिल तयार करणार आहोत यामध्ये आपण महागाई भत्ता 2% त्याची थकबाकी टाकणार आहोत. यासाठी आपल्याला कोणत्या टॅब लावायला लागणार आहे आणि NPS धारक जर कर्मचारी असेल तर त्याची कपात जे 10% करावी लागते ते आपण कशी करायची याची संपूर्ण सविस्तर डिटेल माहिती लाईव्ह डेमो सहित आता आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, रिजनरेटेड शालार्थ पगार बिल माहे ऑगस्ट 2025, महागाई भत्ता 2% थकबाकी ऍड करणे, नवीन कोणत्या टॅब लावायच्या, NPS कपात कशी करायची याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमो सहित मोबाईलच्या सहाय्याने जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो बघा, शालार्थ पोर्टलवर मी एक शाळा लॉग इन करून घेतलेली आहे आणि इथे आता आपण माहे ऑगस्ट 2025चं हे जे बिल आहे रिजनरेट करणार आहोत. म्हणजे यामध्ये 2% जे महागाई भत्ता वाढलेला आहे त्याचं एरियस ॲड करणार आहोत आणि सोबतच मित्रांनो NPS धारक जर शिक्षक असेल तर त्याची कपात जे आहे 10% ते कशी करायची ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर मोबाईलवरून अगदी सहजपणे आपल्याला हे बिल तयार करता येणार आहे. संपूर्ण सविस्तर व्हिडिओ मी आपल्याला दाखवणार आहे. आपल्याला स्किप न करता जर आपण पूर्ण व्हिडिओ बघितला तर आपल्या ते लक्षात येणार आहे. तर बघा, मी एक शाळा इथे लॉग इन करून घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे बिल रिजेक्ट झालेलं आहे, जर आपण अगोदर बिल तयार केलेलं असेल तर ते रिजेक्ट झालेलं असेल आणि आता आपल्याला तिथे 2% जे महागाई भत्ता वाढलेला आहे त्याचं एरियस ॲड करायचं आहे. बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला इथे टॅब लावून घ्यायचे आहे. तर बघा, मी वर्क लिस्टमध्ये जातो. वर्क लिस्टमधून पेरोलमधून गेल्यानंतर आपल्याला Employee Eligibility for Allowances and Deduction या टॅबमध्ये जावं लागणार आहे मित्रांनो, कारण आपल्याला टॅब लावावी लागणार आहे. तर बघा, इथे आपणाला अशा पद्धतीने शिक्षकांची नावं दिसणार आहे. या अगोदर बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे. यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर इथे ज्या टॅब आहे मागच्या महिन्याच्या त्या दिसणार आहे आणि इथे मित्रांनो आपल्याला DA arrears ही जी टॅब आहे हे लावून घ्यायची आहे. तर इथे मी टिक करून घेतो या टॅबवर. आणि NPS धारक जर शिक्षक असेल तर आपल्याला इकडे मित्रांनो ही जी टॅब आहे NPS Employee Contribution Arrears म्हणून ही या टॅबवर सुद्धा क्लिक करायचं आहे. म्हणजे ही टॅब सुद्धा लावून घ्यायची आहे. इथे हे कपातीची असणार आहे. ह्या कपातीच्या टॅब आणि अलाउन्सेसची टॅब जे आहे मित्रांनो हे लावल्यानंतर आपल्याला हे सेव्ह करून घ्यायचं आहे. तर मी याला सेव्ह करून घेतो. सेव्ह केल्यानंतर "Do you want to submit" म्हणजे हे कन्फर्मेशन येणार आहे, ते याला ओके करून घ्यायचं आहे. या टॅब आपण आता इथून लावून घेतलेलं आहे. रेकॉर्ड इन्सर्ट सक्सेसफुली म्हणून आले, याला ओके करणार आहोत. तर इथलं मित्रांनो आपलं काम झालेलं आहे.
आता मी याला क्लोज करून घेतो इथून. क्लोज केल्यानंतर परत आपण जाणार आहोत आता वर्क लिस्टमध्ये. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर परत आपण पेरोलमध्ये जाणार आहोत. आता आपल्याला मित्रांनो एरियसची जी रक्कम आहे, थकबाकी आहे, तर थकबाकीची जी रक्कम आहे ती ॲड करायची आहे. त्यासाठी आपण एम्प्लॉई इन्फॉर्मेशनमध्ये जाणार आहोत. इथे गेल्यानंतर ही जी पहिली टॅब आहे मित्रांनो, इथे ही जी टॅब आहे या टॅबमध्ये आपल्याला जावं लागणार आहे. या टॅबमध्ये गेल्यानंतर बघा हा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर इथे सगळ्यात अगोदर आपल्याला इथे टाईप ऑफ कंपोनंट जे आहे यामध्ये सिलेक्ट करून घ्यायचं आहे अलाउन्सेस. अलाउन्सेस मी सिलेक्ट करून घेतो आणि त्यानंतर इकडे सिलेक्ट पे आयटम जे आहे यामध्ये आपल्याला बघा DA arrears ही जी टॅब आपण लावलेली आहे इथे आपल्याला टिक करून घ्यायचं आहे. DA arrears इथे टिक करून घ्यायचं आहे. एक कन्फर्मेशन येणार आहे, याला ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बघा इथे बिल ग्रुप जे आहे तो सिलेक्ट करून घ्यावा लागणार आहे. तर यावर क्लिक केल्यानंतर आपला बिल ग्रुप येणार आहे, हा तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे मित्रांनो. जे काही कर्मचारी आहे त्यांच्या नावाच्या समोर अशा पद्धतीची ही रक्कम दिसणार आहे. इथून आपल्याला जो एरियसची रक्कम आहे मित्रांनो 7 महिन्याची ती टाकून घ्यायची आहे. तर ही आपल्याला अशी टाकावी लागणार आहे तिथे. तर बघा मी हे जे कर्मचारी आहे यांची ही रक्कम टाकून घेतलेली आहे आणि खाली मित्रांनो सिम्पली आपल्याला हे सेव्ह करून घ्यायचं आहे. तर बघा मी सेव्ह करून घेतो. सेव्ह केल्यानंतर एक कन्फर्मेशन आलेलं आहे, याला सिम्पली ओके करून घ्यायचं आहे. तर हे सुद्धा आपलं रेकॉर्ड अपडेटेड सक्सेसफुली झालेलं आहे. इथचं सुद्धा काम आपलं झालेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं काम मित्रांनो, आता आमच्याकडे हे जे बिलं आहे ऑगस्टचे हे अगोदरच तयार झालेले होते आणि आता ते रिजेक्ट करण्यात आलेले आहे आणि नवीन बिलं आता आपल्याला ही जी थकबाकी आहे ही टाकून काढायची आहे. तर त्यामुळे जे जुनं बिल आहे ते रिजेक्ट करावं लागणार आहे. त्यासाठी आपण जाणार आहोत पेरोलमध्ये. पेरोलमध्ये गेल्यानंतर इथे पेरोल जनरेशन व्ह्यू हे जे टॅब आहे यामध्ये आपल्याला जायचं आहे. यामध्ये गेल्यानंतर हे जे दुसरं टॅब आहे यामध्ये व्ह्यू अप्रूव्ह डिलीट बिल यावर आपण जाणार आहोत. तर बघा यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर हा एक इंटरफेस येणार आहे आणि इथे जर आपण स्टेटस बघितलं तर बिल रिजेक्टेड आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो हे जे रिजेक्ट झालेलं बिल आहे हे आपल्याला आपल्या लॉग इनवरून इथून डिलीट करावं लागणार आहे. त्यासाठी आपण आता याला सिलेक्ट करून घेतलेलं आहे, टिक करून घेतलेलं आहे आणि खाली बघा हे जे ऑप्शन आहे दुसरं डिलीट बिलचं यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर हे जे बिल आहे हे डिलीट करायचं का एक कन्फर्मेशन येणार आहे, याला ओके करून घ्यायचं आहे. डिलीट बिल सक्सेसफुली असं येणार आहे, याला सिम्पली आपण ओके करणार आहोत. तर बघा डिलीटेड सक्सेसफुली आलेलं आहे, याला सिम्पली ओके करणार आहोत. तर आपले बहुतेक कामं झालेले आहे मित्रांनो. आता एक अजून काम बाकी आहे, कारण हे जे कर्मचारी आहे हे NPS धारक आहे, त्यामुळे यांचं 10% आपल्याला कपात करावी लागणार आहे. तर मित्रांनो जर आपण ज्यांचं बिल बनवत आहात त्यामध्ये जर NPS धारक कर्मचारी नसेल तर एवढेच आपल्याला इथे कामं करायचे आहे. अगोदर आपल्याला त्या टॅब लावून घ्यायचे आहे आणि त्यानंतर जे रक्कम आहे थकबाकीची ते टाकून घ्यायची आहे. तर बघा, आता हे जे कर्मचारी आहे NPS धारक आहे, तर यांची जे कपात आहे 10% ते कुठून करायची? तर बघा, इथे NPSची ही जी टॅब आहे यामध्ये आपल्याला जायचं आहे. यामध्ये गेल्यानंतर यामध्ये बघा मित्रांनो, एक टॅब आहे सुरुवातीला NPS contribution arrears entry म्हणून, यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, हा एक इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीने. आणि इथे मित्रांनो आपल्याला इथे कर्मचाऱ्याचं नाव दिसणार आहे. तर इथे आता एकच कर्मचारी आहे त्यामुळे एकच नाव दिसत आहे. आपल्याकडे जेवढे असतील तेवढे दिसणार आहे. तर याला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे त्या कर्मचाऱ्याला. तर आत्तापर्यंत तिथे अशा ज्या काही एंट्र्या झालेल्या आहेत त्या अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. आता इथे नवीन एंट्री करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, शेवटची जी एंट्री आहे त्याच्या बाजूला आपल्याला ॲडचं एक ऑप्शन दिसणार आहे, त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, आता खाली एक ॲडचं नवीन रो तिथे आलेला आहे आणि तिथे आपल्याला हे जे नवीन जे काही आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर मित्रांनो बघा, इथे आपल्याला इयर सिलेक्ट करायचं आहे. तर यावर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्याबरोबर 2025-26 सगळ्यात खाली असणार आहे, यावर क्लिक करायचं आहे. आपलं इयर इथून सिलेक्ट झालं. आता बाजूला मित्रांनो इथे पे मंथचं टॅब असणार आहे, तर यावर क्लिक करून आपल्याला तो मंथ सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर ऑगस्टमध्ये आपण हे तयार करत आहोत, तर ऑगस्ट मी टाकून घेतो. तर बघा, आता इथे ऑगस्ट टाकलं आणि इकडे आपण हे जे होतं 2025-26 हे सिलेक्ट करून घेतलेलं आहे. आता बाकीचं मित्रांनो इथे आपोआप येणार आहे. ज्या टॅब लॉक आहे तिथे आपल्याला काहीच करायचं नाही. इथे ही जी टॅब दिसणार आहे इथे आपल्याला जे 10% कपात करायची आहे त्या कर्मचाऱ्याची ते टाकून घ्यायची आहे रक्कम. तर आता इथे 7100 रुपये एरियस होतं, तर त्याचे 10% म्हणजे 710 रुपये होतात, तर ते मी इथे टाकून घेतो. ते टाकल्यानंतर बाजूला इकडे आपल्याला कॉन्ट्रीब्युशन फ्रॉम डेट, तर हे जे थकबाकी आहे हे कधीपासून कधीपर्यंतची आहे ही तारीख आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. तर मित्रांनो ही जी आहे हे 1 जानेवारी 2025 पासूनची आहे. तर बघा, मी इथे टाकून घेतो 1/1/2025. मला मित्रांनो ही जी तारीख आहे ही इथे टाकून घ्यावी लागणार आहे 2025. आणि हे कधीपर्यंत आहे तर आपल्याला 31 जुलै 2025 पर्यंतचं असणार आहे. तर ते सुद्धा तारीख मी इकडे टाकून घेतो 31/7/2025. हे एंट्री करून घ्यायची आहे NPS कर्मचाऱ्यासाठी. तर बघा, इथे आपण आता रक्कम टाकून घेतली 10%, त्यानंतर कधीपासून कधीपर्यंत ह्या ज्या तारखा या टाकून घेतल्या. आता मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, हे जे आहे रेकॉर्ड हे आपल्याला सेव्ह करण्यासाठी खाली सेव्हचं एक बटन मिळणार आहे, एकच टॅब असणार आहे तिथे, त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा डाटा सेव्ह सक्सेसफुल म्हणून आलेला आहे, याला सिम्पली ओके करून घ्यायचं आहे. तर बघा, आता आपले संपूर्ण कामं झालेले आहे. आपण टॅब लावून घेतलेले आहे, आपण एरियसची रक्कम टाकून घेतलेली आहे, त्यानंतर NPS कर्मचाऱ्याचं 10% कपातसुद्धा करून घेतलेली आहे. तर आणि आपलं जे जुनं बिल आहे जर अगोदर जनरेट झालेलं असेल ते सुद्धा आपण डिलीट करून घेतलेलं आहे. आता सर्व कामं केल्यानंतर आपल्याला आता नवीन बिल तयार करायचं आहे. त्यासाठी आपण जाणार आहोत आता वर्क लिस्टमध्ये. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर इथे जाणार आहोत पेरोलमध्ये. पेरोलमध्ये गेल्यानंतर इथे पेरोल जनरेशन व्ह्यू यावर क्लिक करून जनरेट रिजनरेट पे बिल यावर क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर हा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. हा इंटरफेस आपल्या ओळखीचा आहे मित्रांनो, दर महिन्यात आपण बिल बघतो. तर बघा, सिलेक्ट मंथ इथे ऑगस्ट करून घेतो मी. त्यानंतर इथे जो बिल ग्रुप आहे तो सिलेक्ट करून घेतो इथून आणि त्यानंतर इथे खाली जे जनरेटचं बटन आहे यावर सिम्पली क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर आता हे जे नवीन बिल आहे रिजनरेट, हे आपण आता आपलं जनरेट झालेलं आहे. तर बघा, change statement and pay bill generated successfully याला ओके करून घेणार आहोत. म्हणजे हे आपलं बिल जे आहे हे जनरेट झालेलं आहे मित्रांनो. तर बघा, इथे स्टेटस जे दिसत आहे हे बिल जनरेटेड त्याचं दिसत आहे. तर अगोदर आपण चेक करून घेणार आहोत, त्यानंतर याला फॉरवर्ड करणार आहोत. तर बघा, चेक करण्यासाठी ऑल रिपोर्टमध्ये जाणार आहोत आपण. हे आपल्याला माहिती आहे मित्रांनो. बघा, ऑल रिपोर्टमध्ये गेलो मी, शो रिपोर्ट करतो याला. शो रिपोर्ट केल्यानंतर इथे बघा, इकडे मेन रिपोर्ट आलेला आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे इनरमध्ये आपण जाणार आहोत. इनरमध्ये गेल्यानंतर आपल्या संपूर्ण कपाती वगैरे आणि अलाउन्सेस बरोबर आहे का आपल्याला बिल चेक करून घ्यायचं आहे. आपला एरियस वगैरे इथे आलेला आहे का संपूर्ण मित्रांनो आपल्याला हे चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे जे बिल आहे हे आपल्याला फॉरवर्ड करायचं आहे. तर हे जे बिल आहे मित्रांनो हे अगदी बरोबर आहे. बघा, बिल आपण चेक करून घेतलेलं आहे. आता मी इथून हे जे बिल आहे याला आपण फॉरवर्ड करून घेणार आहोत. त्यासाठी जाणार आहोत पेरोलमध्ये. पेरोलमध्ये गेल्यानंतर पेरोल जनरेशन व्ह्यू आणि तिथून जाणार आहोत व्ह्यू अप्रूव्ह डिलेट बिल यावर. तर बघा, यावर गेल्यानंतर आपलं बिल जे आहे हे जनरेट आपण करून घेतलेलं होतं आणि मित्रांनो आता याला आपण सिलेक्ट करून घेणार आहोत. सिलेक्ट करण्यासाठी हा जो चेकबॉक्स आहे छोटासा यावर आपण क्लिक करणार आहोत. हा निळ्या रंगात होणार आहे आणि त्यानंतर फॉरवर्ड बिल हे जे ऑप्शन आहे यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर do you wish to forward pay bill to level 2 DDO म्हणजे हे कन्फर्मेशन येणार आहे. याला सिम्पली आपल्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर हे जे आपलं बिल आहे हे अगदी सहजपणे फॉरवर्ड होणार आहे DDO 2ला म्हणजे BO log इनला. बिल फॉरवर्ड झाल्याचा मेसेज इथे आलेला आहे. पे बिल फॉरवर्डेड सक्सेसफुली म्हणून आलेला आहे. याला सिम्पली आपण ओके करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मित्रांनो माहे ऑगस्ट 2025चं हे जे बिल आहे रिजनरेट आपण केलेलं आहे. अगोदर बिल आपण जनरेट केलेलं होतं, त्याचा व्हिडिओ आपण बघितलेला होता. तर आता मित्रांनो यामध्ये आपल्याला थकबाकी वगैरे ॲड करायची होती, शासनाकडून तसे आदेश आलेले होते आणि आता आपण हे जे बिल आहे हे रिजनरेट केलेलं आहे. यामध्ये आपण महागाई भत्त्याची थकबाकी टाकलेली आहे आणि कशा पद्धतीने काय करायचं आहे संपूर्ण माहिती बघितलेली आहे. तर मित्रांनो मोबाईलवरून अगदी सहजपणे माहे ऑगस्ट 2025चं हे जे बिल आहे शालार्थ पे बिल आपल्याला तयार करता येणार आहे. थकबाकी कशी टाकायची, टॅब कशा लावायच्या, संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. जर आपण स्किप न करता जर व्हिडिओ बघितलेला असेल तर आपल्याला संपूर्ण गोष्टी या लक्षात आलेल्या असेल. तर सध्या तरी मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.